हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना.
सर्वांना गणेश चतुर्थीच्या मंगलमयी शुभेच्छा. तर बाप्पांचं आगमन येणार म्हणजे सगळीकडेच लगबग चालू होती. मी सुद्धा अशी छान तयार झालेली आहे आणि आम्ही काल रात्रीच गावी आलेलो. गावी आल्यानंतर असं छोटासाच आरस केलेला आहे. शांभवीची तब्येत ठीक नसल्यामुळे आम्हाला थोडं यायला वेळच झाला, तरी पण असं छोटासा पण सुंदर असा आरससुद्धा आम्ही केला. मिस्टर आणि दीर म्हणजे धीरजदादा गणपती बाप्पांना आणायला गेलेले, तोपर्यंत आमच्या इकडे लगबग चालू होती. मग काय बाप्पांना घेऊन ते आलेसुद्धा. मग बाप्पांना ओवाळून आम्ही अशा प्रकारे आत घेतलं. तर शांभवीला आम्ही खूप लागलेलो बाप्पांना आणायला जा आणायला जा म्हणून, पण ती काही अजिबात तयार नव्हती, कारण तब्येत ठीक नसल्यामुळे तिची तर कुरकुर चालूच होती. मग अशा प्रकारे बाप्पांना मी ओवाळलं, त्याच्यानंतर मग आईनी पण ओवाळलं. आणि काय मग शांभवीला तर आम्ही करेन ते प्रत्येक गोष्ट करायचीच असते. लहान मुलं तर अनुकरणशील असतातच, तुम्हाला माहीतच आहे. मग तिनंसुद्धा अशा प्रकारे ओवाळलं. मग त्याच्यानंतर सोनालीनं म्हणजे ही जाऊबाई, तिनंसुद्धा गणूबाप्पांना ओवाळलं आणि अशा प्रकारे बाप्पांचं आगमन आमच्या घरामध्ये झालं आणि बाप्पांना मग आम्ही इथं विराजमान केलं. मग काय थोडी मकर म्हणजेच आरस होता तो, त्याला लायटिंग वगैरे तर लावायचीच होती. मग बाप्पांना आधी पहिल्यांदा असं चौरंगावरती बसवलं. त्याच्यानंतर मग आम्ही बाकीची कामं करून घेतली, म्हणजे लायटिंग लावायची होती, समई वगैरे पेटवायच्याच होत्या. आणि सकाळी लवकरच गणूबाप्पांना जाऊन घेतल्यामुळे थोडीशी घाई गडबड घरात तर चालूच होती. मग त्याच्यानंतर काय आम्ही फुलं आणलेली, त्याचा हारसुद्धा करायचा होता. सकाळी सगळी साफसफाई करून आवरायलाच खूप वेळ झालेला. मग बाप्पांना आणल्यानंतर अशा प्रकारे हार केला. आणि आमची लाडूबाई काय लुडबुड लुडबुड चालूच, तिलासुद्धा हार करायचा होता. मग ती अशा प्रकारे मला एक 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 वेगवेगळ्या रंगांची फुलं काढून देत होती. इकडे हे दोघेजणं लायटिंगची काहीतरी तयारी त्यांची चालूच होती. अशा प्रकारे मग आम्ही हार केला, तो गणूबाप्पांना घातला. त्याच्यानंतर मग काय कापसाची वस्त्रमाळसुद्धा करायला घेतली. अशा प्रकारे 21 मोत्यांची मी वस्त्रमाळ केली. हळदी कुंकूनं त्याला थोडंफार हळदी कुंकूसुद्धा लावून घेतला आणि तीसुद्धा बाप्पांना घातली. तर बाप्पा घरी आले म्हटल्यानंतर घर अगदी भरल्यासारखं वाटतं नाही का. मग काही वस्त्रमाळ केली, वस्त्रमाळ घातली. त्याच्यानंतर बऱ्यापैकी इथली तयारी गणपती बाप्पांजवळची आवरलेली. मग सगळा कचरा काढला झाडू मारून आणि मग छोटीशी रांगोळी काढली. दारात काय रांगोळी जास्त काढली नव्हती, कारण रात्रभर आणि सकाळपासून सुद्धा भरपूर पाऊस पडत होता. मग म्हटलं गणूबाप्पांच्या समोरच एक छोटीशी रांगोळी काढूया. त्याच्यानंतर सकाळपासून काय अजिबात पेटपूजा झाली नव्हती. आम्ही सगळं बाहेरचं आवरलो आणि मग सगळेजण अशा प्रकारे नाश्ता केला. शांभवीची तर अशा प्रकारे इकडे तिकडे इकडे तिकडे सगळं चालूच असते लुडबुड. मग आम्ही सगळ्यांनी बसून नाश्ता केला आणि मग लागलो जेवणाच्या तयारीला.
मग काय, बाप्पा येणार होते म्हणजे बाप्पांच्या आवडीचे मोदक तर होतातच नाही का प्रत्येकाच्या घरी. तर आज आम्ही तळणीचे मोदक बनवलेले होते, उकडीचे काय बनवले नाहीत. तर मग इथं मी सारण बनवत होतो. सोनाली मोदकासाठी जे पीठ मळायचं होतं ते मळत होती. आणि इथं तर माझा अर्धा वेळ कॅमेरा सेट करण्यातच जात होता, कारण कॅमेरा कुठं नेमकं ट्रायपॉड स्टँड ठेवायचं तेच कळत नव्हतं. मग अशा प्रकारे सारण बनवलं, मोदकाचं पीठसुद्धा थोडंसं मुरलेलं होतं. मग अशा प्रकारे मोदक बनवून घेतले, छान कुरकुरीत आणि चवीलासुद्धा छान झालेले. ह्याचा फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तिथंसुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता. अशा प्रकारे आम्ही छोट्या छोट्या पुऱ्याचा आकार म्हणजे मोठी चपाती लाटून अशा पुऱ्या कट करून घेतलेल्या आणि त्याच्यापासून मोदक बनवले. म्हणजे काय होतं, एकाच आकाराचे मोदक बनतात. छान असे मोदक बनवले, लालसर रंगावरती तळून घेतले आणि मग काय बाप्पांना नैवेद्यसुद्धा काढला. बाप्पांना नैवेद्य काढला आणि सगळ्यांनी अशा प्रकारे आम्ही आरतीसुद्धा करून घेतली. आणि अशा प्रकारे आरती करून मग जेवून आमचं आवरून आम्ही थोडासा आराम केला. आणि हा माझा छोटासा ब्लॉग आहे बाप्पांच्या आगमनाचा.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा
तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये सुद्धा नक्की कळवा. आणि हो, तुमच्या घरीसुद्धा बाप्पांचं आगमन झालं का ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. आणि तुम्ही कोणते मोदक आज बाप्पांसाठी बनवले ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा.
तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा.
चला तर मग पुन्हा नंतर भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
आज सांगू किती झाला मना.